नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आता पितृपक्ष चालू झालेला आहे आणि पितृपक्षामध्ये तांदळाच्या खिरीला खूप महत्त्व आहे. ती तांदळाची खीर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे, तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला बघायला भेटेल. चला आता आपण तांदळाची खीर कशी बनवायची आहे ते बघूया. तांदळाची खीर बनवण्यासाठी इथे मी पन्नास ग्रॅम इंद्रायणी तांदूळ कुकरला असं शिजून घेतलेला आहे बघा या पद्धतीनं. त्याच्यानंतर अर्धा लिटर मी दूध घेतलेलं आहे. इकडे मी छोटी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे, साखर घेतलेली आहे. इकडे मी ड्रायफ्रूट घेतलेले आहे, पिस्ता घेतलेला आहे, काजू घेतलेले आहे आणि चारुळे, बदाम आणि किशमिश. इथे मी सुक्कं खोबरं घेतलेलं आहे किसून या पद्धतीने. हे बघा, आता या शिजवलेल्या तांदळामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे, म्हणजे चांगला एकजीव होऊन जाईल. हे बघा, व्यवस्थित मी फेटाळून घेतलेलं आहे. हे बघा या पद्धतीनं. इकडे मी कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम तूप टाकायचं आहे. त्याच्यानंतर हे सर्व ड्रायफ्रूट टाकायचे आहे. चांगले फ्राय करून घ्यायचे तुपामध्ये. हे बघा, चांगले फ्राय झालेले आहे. आता आपण हे सुकं खोबरं हे टाकूया. हे पण चांगलं तुपात फ्राय करून घ्यायचं. सुकं खोबरं छान लागतं खिरीमध्ये. हे बघा, चांगलं फ्राय झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण टाकूया तांदळाचं आणि दुधाचं. हे बघा, आपले झालेलं आहे दूध ते टाकून. त्याच्यानंतर मी वेलची पावडर टाकत आहे. चांगलं हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर हे साखर टाकत आहे.
पाच ते सहा मिनिट चांगलं शिजून घेऊया. हे बघा, आपली तांदळाची खीर बनवून झालेली आहे आणि पितृपक्षामध्ये अशीच खीर बनवली जाते. तुम्ही पण बनवून बघा, एकदम साधी सोपी आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.